नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
एम I D C Neelamnagar भागातील नक्का वस्ती येथील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. सोलापूर शहरात मागील दहा ते पंधरा दिवसापासून जोरदार पावसाला सुरुवात झाल्यामुळे या संपूर्ण भागात चिखल व दलदल पसरला आहे. रस्ते दिसणे मुश्किल झाले आहे. या भागात पावसामुळे सखल भागात पाणी शिरत असल्याने येथील रहिवाशांना रात्र जागून काढावी लागते. याबाबत आमदार सुभाष देशमुख व प्रभागातील माजी नगरसेविका व त्यांचे पती व्यंकटेश कोंडी यांच्याकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीच दखल घेत नाही. या भागातील नागरिक नरक यातना भोगत आहेत. जिकडे तिकडे चिखल दलदलमुळे डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. डेंग्यू सदृश आजाराने प्रभागातील नागरिक दवाखान्यात उपचार घेत आहेत व बहुतांश महिला व लहान मुलांना सर्दी, डोकेदुखी, हिवतापाने आजारी पडले आहेत. येथील नागरिकांनी सांगितले की येथे जवळच असलेल्या नक्कावस्ती येथील मूकबधीर शाळा असून तेथे शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना चिखलातून वाट काढावी लागते. येथील विडी कामगार महिलांना कारखान्यात माप देण्यासाठी या चिखलातूनच वाट काढावी लागते. म्हणताय सोलापूर स्मार्ट सिटी आहे, एकदा आमच्या गल्लीत या, पहा, मग कळेल सोलापूर स्मार्ट आहे का नाही, असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. आमदार साहेब, आपण निवडून येऊन पाच वर्षे होत आहेत. आपल्या वचननाम्यात रस्ते, ड्रेनेज लाईन, मूलभूत सुविधा देण्याचे वचन दिलं होतं. आता परिस्थिती अशी आली आहे, आमदार साहेब रस्ते देता का रस्ते व मूलभूत सुविधा देता का, अशी विचारण्याची वेळ आली आहे.